प्रदोष व्रत हे एक पवित्र हिंदू व्रत आहे, जे भगवान शिवाच्या उपासनेसाठी पाळले जाते. प्रदोष व्रत हे प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला 13व्या दिवशी साजरे केले जात. हे व्रत करताना भक्त भगवान शिवाची कृपा प्राप्त करण्यासाठी उपवास करतात व संध्याकाळी प्रार्थना करतात. विशेषतः सायंकाळी प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर 2 तास या व्रताचे विशेष महत्त्व आहे. प्रदोष व्रताचे प्रकार. प्रदोष व्रत 2 प्रकारे केला जातो. 1. शुक्ल पक्ष प्रदोष व्रत चंद्राच्या वाढत्या काळात म्हणजे पौर्णिमेच्या आधीच्या त्रयोदशीला. 2. कृष्ण पक्ष प्रदोष व्रत चंद्राच्या कमी होण्याच्या काळात म्हणजे अमावास्येच्या आधीच्या त्रयोदशीला. प्रत्येक महिन्याचे प्रदोष व्रत विशेष असते, परंतु त्यात विशेष महत्त्वाचे काही प्रदोष व्रत आहेत. सौम्य प्रदोष सोमवारी पडणारे प्रदोष व्रत. भौम प्रदोष मंगळवारी पडणारे प्रदोष व्रत. शनी प्रदोष शनिवारी पडणारे प्रदोष व्रत. प्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोष व्रत भगवान शिवाच्या आराधनेला समर्पित असते. असे मानले जाते की या दिवशी शिवाची उपासना केल्याने आरोग्य, सुख, समृद्धी आणि शांती मिळते. शिवपुराणानुसार प्रदोष व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि उपासकाला मोक्ष प्राप्त होतो. हे व्रत व्रतधारकाच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद घेऊन येते. प्रदोष व्रत पाळण्याची पद्धत. 1. स्नान आणि शुद्धीकरण. व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि शुद्ध कपडे घालावेत. 2. उपवास. उपासक संपूर्ण दिवस उपवास करतो, परंतु काही जण दिवसातून फळे किंवा दूध घेतात. 3. भगवान शिवाची पूजा. संध्याकाळी प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा करावी. शिवलिंगावर बेलपत्र, दूध, घी, मध, गूळ आणि तांदूळ अर्पण करावे. 4. शिवमंत्रांचा जप. नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. 5. कथा वाचन. प्रदोष व्रत कथा ऐकावी किंवा वाचावी, जी भगवान शिवाच्या महिमेची माहिती देते. 6. आरती आणि प्रसाद. शेवटी शिवाची आरती करून प्रसाद वाटावा आणि उपास संपवावा. प्रदोष व्रत. प्रदोष व्रताच्या pauranik katha सांगतात की एकदा एका गरीब ब्राह्मणाने प्रामाणिकपणे प्रदोष व्रत केले आणि भगवान शिवाने त्याला सर्व प्रकारच्या कष्टांतून मुक्त केले. त्याच्या व्रतामुळे त्याला धन, संपत्ती आणि यश प्राप्त झाले. प्रदोष व्रताचे फायदे. 1. कष्ट आणि समस्यांचा नाश. भगवान शिवाची कृपा मिळाल्याने जीवनातील संकट दूर होतात.
2. आर्थिक समृद्धी, आर्थिक स्थिती मजबूत होते आणि धनप्राप्ती होते. 3. कुटुंबात शांती आणि सौख्य, परिवारात शांतता आणि प्रेम वृद्धिंगत होते. 4. मोक्षप्राप्ती, या व्रतामुळे मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो. 5. शारीरिक व मानसिक आरोग्य, शरीरात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि मनःशांती मिळते. प्रदोष व्रत पाळून आपण आपल्या जीवनात सकारात्मकता, शिवाची कृपा आणि इच्छित लाभ प्राप्त करू शकतो. कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.